ओम परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण सातवं, गुरुसेवेविण जावो ने दीक्षण, याचा भाग दुसरा. लहानपणी गर्दीत चुकलेला मुलगा फार वर्षांनी तरुण वयाचा होऊन अकस्मात भेटीस यावा, त्याची तत्काळ ओळख पटावी म्हणजे त्या जन्मदात्री माऊलीला जो आनंद होईल, अथवा कलकत्ता शहरात एका भक्ताच्या घरी नरेंद्रनाथांना बघता क्षणीच श्री रामकृष्ण परमहंस देवांची जी अवस्था होऊन गेली, तसाच प्रकार अप्पांकडे पाहताच पूज्य श्री बाबा महाराजांच्या बाबतीत झाला. स्वच्छ भिंगाच्या आत ठेवलेल्या निर्मळ ज्योतीचा प्रकाश जसा सगळाच बाहेर फाकत असतो, त्याप्रमाणे अप्पांचे जीवगत सद्भाव महाराजांना लख्ख दिसत होते. सोहम सिद्धीच्या नगरीत हा वीस वर्षांचा कोवळा युवक अगदी थोड्याच वाटचालीत पोहोचणार एवढंच नव्हे, तर मागाहून येणाऱ्या पुष्कळ पथिकांना हा मार्गदर्शक होईल हे तत्काळ ओळखून बाबा महाराजांनी अप्पांचा शिष्यत्वानं अंगीकार केला. साठी ओलांडून पुढे गेलेले सद्गुरू आणि विसाव्या वर्षाच्या उंबऱ्यात उभा असलेला शिष्य असा हा मायपुतांच्या भेटीचा सोहळा नानामामा गोखले तृप्त मनानं पाणावलेल्या नजरेनं पाहत होते. सद्गुरूंच्या घराकडून दोघे मामाभाचे स्वस्थानी परतले. आप्पा घरी येऊन पुन्हा आपल्याच तंद्रीत जमिनीवर एक आसन टाकून त्यावर डोळे मिटून बसले. सद्गुरूंचे गंगेच्या ओघासारखे गंभीर शब्द त्यांना आत निनादल्यागत ऐकू येऊ लागले. दुधाला विरजण लावल्याबरोबर लगेच त्याचं दही होत नाही, पण दूधही राहिलेलं नसतं. चित्ताचं चैतन्य होण्याची प्रक्रिया सुरू झाली हे निश्चित समज. सोहम ध्यासानं देहबुद्धीचा निरास करून साक्षीत्वानं राहा आणि यथोचित कर्मे कर.
जितकी भक्ती तितकी प्राप्ती. अनुभव पाहिजे, अभ्यास करा. अभ्यास, अभ्यास, अभ्यास. असा उपदेश करणारी सद्गुरूंची वृद्ध मूर्तीही अप्पांच्या अंतश्चक्षूसमोर अगदी स्थिर बसलेली दिसत होती. बाबा महाराजांच्या मुद्रेवरील आत्मबोध, प्रसन्नता, नेत्रातील शांती आणि अतिनिगूढ भाव, शब्दाशब्दातून जिलबीच्या पाकासारखा निथळणारा मधुर ध्वनियुक्त असा स्वानुभवाचा ठामपणा, अत्यंत स्नेहाळ दृष्टिक्षेप, ज्ञानेश्वरी ग्रंथाशी असलेली समरसता, गुरुपरंपरेविषयीच्या उद्गारातील अत्यंत आदरभाव, संपूर्ण शरीरभर सारखं पसरलेलं एक सात्विक तेज, असं अलौकिक व्यक्तिमत्व अद्यापपर्यंत युवक अप्पांच्या पाहण्यात नव्हतं. मानवी जीवनाचं ध्येय ह्या पोक्त पुरुषाला निश्चित साधलं आहे. गीतेतील नित्यतृप्त निराश्रय स्थितप्रज्ञ म्हणजे कोण ते ह्या महापुरुषाच्या रूपानं प्रत्यक्ष पहावयास मिळत आहे. इतकंच नव्हे तर अशा कृतार्थ भगवत स्वरूप संत पुरुषानं मला आपला म्हटलं आहे, एवढा विचार येताच आसनस्थ अप्पांना अतिशय गहिवरून आलं. गुरुवर्य स्वामीजींनी पावसला परत येताच राष्ट्रीय शाळेचं म्हणजे स्वावलंबनाश्रमाचं भरपूर काम, देशभक्तीचा प्रचार करण्यासाठी रत्नागिरीत फेऱ्या, पावस गावातील लोकांना सुधारण्यासाठी मेळा, उत्सवातील नाटकं, व्याख्यानं, प्रवचनं वगैरे प्रचंड खटाटोप चालू ठेवूनही गुरुपदिष्ट सोहम भजन प्रतिक्षण कसं होत राहील याची पराकाष्ठेची साधना आचरली. देहापासून मी वेगळा आहे हा अनुभव यावा, अभिमान गळून नम्रता मानावी, देह कार्य करीत असता मी साक्षी आहे ही जाणीव पक्की व्हावी, व्यवहारातलं कोणतंही साधं काम स्वतःला करता यावं आणि त्याची लाज वाटू नये अशा अनेक उद्देशांनी अनुग्रहानंतर एकोणीसशे चोवीसच्या अखेरीपर्यंत पावस इथं आपल्या घरी भांडी घासणं, केर काढणं, उष्टी काढणं, शेणपोतेरं करणं असली स्त्रियांची कामं करण्याचा अप्पांनी उपक्रम सुरू केला. भात पिठलं अन काम मिटलं एवढ्या पाकसिद्धीत तर गुरुवर्यांनी चटकन प्रगती साधली. पण आणखीही काही पदार्थ करण्याची कला त्यांनी घरीच संपादन केली. व्यवहार करीत असताना आपल्या मूळच्या स्वरूपाचं स्मरण ठेवण्याचा अभ्यास करावा हे आज मितीस जे श्री स्वामी सांगतात त्याला पन्नास वर्षांच्या वैयक्तिक प्रचितीचं बळ आहे ते असं.
आज इथेच थांबूया. सातव्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु. श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.